वळलेला आहे, रस्त्यावरती हे तरुण उतरलेले आहेत. भारत ताकदवान आहे, पण चीनला चीनचा पाकिस्तानला पूर्ण पाठिंबा आहे, त्यामुळे पाकिस्तानी सैनिक लढू शकतात असं ब्रिगेडियर हेमंत महाजन म्हणताय. भारतातील अनेक नागरिक पाकिस्तानच्या बाजूने बोलताय, हे थांबवायला हवंय असंही महाजन यावेळेस म्हणाले. हेमंत महाजन यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी बातचीत केली आणि त्यांचं मत जाणून घेतलं. बघूया.
पाकिस्तानकडून अजून कशा पद्धतीने अटॅक होऊ शकतो?
पाकिस्तानची भारताला त्रास देण्याची क्षमता भयंकर आहे. त्यांच्याकडे दहशतवाद्यांची कमी नाही आहे. त्यांचं सैन्य लढू शकतं आणि सर्वात महत्त्वाचं की त्यांना चीनकडून प्रचंड आणि अफाट मदत मिळते आहे.
भाई वीडियो सबसे पहले बने ये भाई धमाको होयो ही।
म्हणजे तुम्ही पाकिस्तानने असं केलं, पाकिस्तानने असं केलं म्हणायच्याऐवजी पाकिस्तान आणि चीनने असं केलं सांगा. म्हणजे आपली लढाई ही पाकिस्तानबरोबर चीनच्या सुद्धा बरोबर सुरू आहे आणि त्याच्याचबरोबर दहशतवाद्याच्या समोर सुद्धा सुरू आहे. आणि याच्याशिवाय जे समर्थक पाकिस्तानचे आणि चीनचे भारतात आहेत त्यांच्या बरोबर सुद्धा सुरू आहे. मी एकच तुम्हाला उदाहरण देतो. एक प्रसिद्ध पत्रकार एका भारताच्या राज्यपालाचे म्हणजे इंटरव्ह्यू घेत होते आणि ते कशा प्रकारे बोलत होते आपण बघा. त्यांना तर सरळ कैदेतच टाकायला पाहिजे. असे शंभर दीडशे लोकं आहेत की जे उलटं सुलटं बोलतात भारतात राहून, त्यांच्याविरुद्ध सुद्धा कारवाई करण्याची गरज आहे.